नमस्कार मंडळी, मराठी मालिका विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून शिवानी सोनार हिला ओळखले जाते. तिने अनेक मालिकांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. राजा राणीची ग जोडी, तू भेटशी नव्याने या लोकप्रिय मालिकांमधून शिवानीने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. सध्या शिवानी सोनार हिच्या घरी लगीनघाई पाहायला मिळत आहे. तर मंडळी, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. अभिनेत्री शिवानी सोनार ही अभिनेता अंबर गणपुळे सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. सध्या त्यांच्या घरात लगीन घाई पाहायला मिळत आहे. अंबर गणपुळे हा कलर्स मराठीवर दुर्गा या मालिकेत प्रेक्षकांचं मनोरंजन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शिवानीचा केळवणाचा कार्यक्रम काही दिवसांपूर्वीच पार पडला होता. अभिनेत्री शिवानी सोनार हिच्या घरी लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. तिच्या घरी अष्टवर विधी पार पडला आहे. तिने त्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तिने या विधींसाठी लाल रंगाची सुंदर साडी, हातात लाल बांगड्या, नाकात नथ असा सुंदर लूक तिने केला आहे. या लाल रंगाच्या साडीत शिवानी खूपच सुंदर दिसत आहे. अंबर आणि शिवानीच्या लग्नासाठी त्यांचे चाहते उत्सुकतेने वाट पाहत आहे. पण शिवानीने अजून लग्नाची तारीख जाहीर केली नाही. तर मंडळी, तुम्हाला शिवानी आणि अंबरची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.